भारत आणि श्रीलंका यांच्यात कोलंबो इथे झालेल्या प्रतिनिधीस्तरीय चर्चेनंतर दोन्ही देशांमध्ये ऊर्जा, संरक्षण, आरोग्य या क्षेत्रातील सहकार्यासाठी 7 विविध करारांवर स्वाक्षऱ्या. श्रीलंकेत उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांनी केलं उद्घाटन. श्रीलंका मित्र विभूषण पुरस्कारानं पंतप्रधान सन्मानित. भारताकडून श्रीलंकेला अनेक विकास प्रकल्पांसाठी अनुदान जाहीर. प्रत्येक संकटात भारत श्रीलंकेच्या पाठीशी, पंतप्रधानांचं संयुक्त पत्रकार परिषदेत आश्वासन. भारताची सुरक्षा आणि प्रादेशिक स्थैर्याला धोका पोहोचेल अशी कुठलीही कृत्य श्रीलंकेच्या भूमीवर होऊ दिली जाणार नाहीत, श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांची ग्वाही. जनतेशी सर्वाधिक संपर्क असणारा विभाग म्हणून महसूल विभागाच्या कामगिरीवर सरकारचं मूल्यमापन होतं, महसूल अधिकारी कार्यशाळेत मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन.